भवानी बिगुल वाजलेला आहे विजयाच बिगुल वाजवलंय ना मग उद्या मतदान धनुष्यबाण आणि परवा गुलाल आणि फटाके फोडायचे आहेत देवळाली प्रभरा नगर परिषदेचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे मुस्माडे बाबासाहेब भाऊसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून स्वागत करतो व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानो उशीर झाला असला तरी तरीसुद्धा सगळी गच्च गर्दी या ठिकाणी या प्रचार सभेला उपस्थित आहे खरं म्हणजे प्रवरामाईच्या कुशीत वसलेलं या शहराला भेट द्यायला मी आलो आहे माझ्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना भेटायला आलो सहकाराचा वारसा सांगणारं हे शहर या सहकारच्या नगरीमध्ये शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवा ही विनंती करायला मी आपल्याकडे आलेलो आहे आणि आपले, आपले उमेदवार आहेत बाबासाहेब मुसमाडे ते अगदी शेतकरी आहेत आणि गोरगरिबांच्या मदतीला धावणारे आहेत जसं हात दाखवा आणि बस थांबवा तसा आपला बाबासाहेब मुसमाडे यांचं काम आहे आणि म्हणून ते सर्वांचे फेवरेट आहे गरीब माणूस आहे सर्वसामान्य आहे म्हणजे सगळ्यांना मदत करणार आहे माझ्यासारखाच आहे मी पण सगळ्यांना मदत करतो आणि म्हणून विरोधकांची किती आणली वादळं त्यांना पुरून उरणार बाबासाहेब मुसमाडे आणि अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो काही लोक म्हणतात ही निवडणूक तिरंगी चौरंगी आहे पण मी म्हणतो एकाच रंगाची आहे तो रंग म्हणजे भगवा रंग शिवसेनेचा आणि ही प्रचाराची सभा या ठिकाणी होती आहे खऱ्या अर्थाने एवढ्या आपल्या सगळ्या उपस्थितीवरून मला तर विश्वास आहे की उद्याच्या या विजयाची नांदी आहे ही विजयाची सभा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि माझ्या लाडक्या बहिणी मी महाराष्ट्रामध्ये बघा त्या पार तिथं नजर पोचत नाही तिथपर्यंत लाडक्या बहिणी आहेत तिथून सुरुवातीपासून आणि ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला त्यांचा मतपेटीत नंबर पहिला तुम्ही नशिबानात या लाडक्या बहीण योजनेमुळे या ठिकाणी जे अडीच वर्षात तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना काम केलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली लेक लाडकी लखपती योजना सुरू केली एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना सुरू केली पीक विमा योजना सुरू केली नुकत्याच झालेल्या नुकसान भरपाईमध्ये सगळे नियम अटी शर्ती बाजूला ठेवून मोठं पॅकेज आपण जाहीर केलं वयोश्री योजना सुरू केली इकडं युवा प्रशिक्षण योजना आता थोडी अडचणीत आहे पण ती पण सुरू करणारं आणि सगळ्यात माझ्या योजना ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आहेत सगळ्यात फेवरेट योजना कुठली तर माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात आवडती योजना विरोधकांनी त्यावेळेस देखील खोडा घातला विरोधकांनी त्याला देखील कोर्टात गेले बंद पाडा म्हणून म्हणाले खोटं आहे हे काय होणार नाही परंतु मुख्यमंत्री म्हणून तुमचा भाऊ एकनाथ शिंदे तिथे बसला होता आणि सगळ्यांचे खोडे आडवे तिडवे करून ही योजना सुरू केली आणि मी हेही सांगतो की कुणाचाही लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि मी आपल्याला सांगतो फक्त लाडकी बहीण योजना ठेवल्या मी थांबणार नाही या आमच्या लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी योजना केली आहे मी मुख्यमंत्री होतो उपमुख्यमंत्री आहे मंत्री होतो अनेक पदं भूषवली पण मला सगळ्यात आनंद काय तर या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मला मोठी आहे आणि म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे मी घरी बी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची तकमग पाहिली आहे महिन्याची काटकसर पाहिली आहे आणि त्याच्यातूनच या लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला आहे हे मी अधिकाराने या ठिकाणी अभिमानाने सांगू इच्छितो अनेक लाडक्या बहिणी एकत्र आल्यात छोटा मोठा व्यवसाय सुरू केला आहे त्यांनी आपल्या कुटुंबाला आधार दिलाय स्वतःच्या हाताने स्वतःचे पैसे काढण्याचा हक्क तुम्हाला मिळवून देण्याचं पुण्य माझ्या पदरी पडलेला आहे त्यामुळे मला स्वतःला अभिमान आहे आणि म्हणून याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही मान सन्मान मिळवून दिला वडिलांच्या आपल्या नावाच्या समोर वडिलांचं नाव देतो आता माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत वडिलांच्या बरोबर आईचं नाव देण्याचा देखील निर्णय आपण घेतला असे अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत आणि म्हणून मला आनंद आहे मला अभिमान आहे या ठिकाणी सर्वसामान्य माणूस या ठिकाणी आपला उमेदवार आहे आणि यापूर्वी देखील त्यांनी जे काही काम केलेलं आहे हे काम आपल्यासमोर आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो या टिक आपले दुसरे उमेदवार होते काय त्यांचं नाव गणेश भांड गणेश भांड नाव असलं तरीसुद्धा ते भांडले नाहीत त्यांनी इथं भगवा फडकवण्यासाठी इथं असलेली दादागिरी मक्तेदारी संपुष्टात आणण्यासाठी यांनी आपल्या मुसमाड्यांना पाठिंबा दिला तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो तुम्ही श्री गणेशा केलेला आहे विजयाचा आणि एकनाथ शिंदेचा शब्द आहे तुमचं जे काय त्याग आहे वाया जाऊ देणार नाही हा शब्द एकनाथ शिंदे देतोय आणि मग अनेक योजना अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण केल्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली आणि या सगळ्याला आपण पुढं घेऊन जातो आहे आणि म्हणून गेले अनेक वर्ष विकासापासून वंचित असलेलं देवळाली प्रवा प्रवरा हे आपल्याला विकासात आणायचं आहे ना इथं विकास करायचा आहे ना मला मग निवेदन दिलं आहे चांगले रस्ते पाहिजेत या ठिकाणी शेतातील अंतर्गत शिवपानंद रस्त्याचं खडीकरण करायला पाहिजे नगरपालिका क्षेत्रातील वाड्या वस्त्यावर स्ट्रीट लाईट पाहिजे ना रस्ते पाहिजेत ना अंगणवाड्या पाहिजेत स्वतंत्र पोलीस स्टेशन पाहिजे आदिवासी भिल्ल समाजातील लोकांना घरकुल पाहिजे राहुरी कोटा शेजारील सुशोभित जॉगिंग ट्रॅक आहे त्याप्रमाणे देवळाली राहुरी फॅक्टरी दरम्यान कॅनॉलच्या कडेला जॉगिंग ट्रॅक तयार करायला पाहिजे नगर परिषदच्या माध्यमातून हॉस्पिटल पाहिजे शाळा पाहिजे सुलभ शौचालय महिलांसाठी पाहिजे पाहिजे ना स्मशानभूमी ठीक आहे ते तर आपल्याला प्रत्येकाला लागतच आणि सुसज्ज दोन एस टी स्टँड देवळाली प्रवरा राहुरी या ठिकाणी देखील फॅक्टरी कुठली आहे रावरी फॅक्टरी सुसज्ज तालीम व्यायामशाळा पाहिजे ना आपल्या पोरांना युवा प्रशिक्षण महिला बचत गटांचं सबलीकरण पाहिजे आता ग्रामीण भागात बचत गटाला आपण अनुदान वाढवलं आता शहरी नगरपालिकामध्ये एन यू एल एममध्ये पण आपण बचत गटाचं अनुदान वाढवण्याचं काम नगरविकास खातं करणार आहे बिबट्याचं इकडं पण शिरकाव झालाय का बिबट्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे आणि म्हणून माणूस महत्वाचा आहे आणि म्हणून त्यासाठी देखील उपाययोजना युद्ध पातळीवर केल्या जातील आणि बिबट्या बिबट मुक्त देवळाली प्रवरा केला जाईल आणि त्याचबरोबर जलतरण तलावाचं काम रखडलंय ते पूर्ण झालं पाहिजे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे पशुवैद्यकीय दवाखाना पाहिजे ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयी सुविधा पाहिजे आणि क्रीडा संकुल पाहिजे मीच आपल्याला सांगतो मी, सांग मी खोटं कधी सांगत नाही त्याचबरोबर बाजार तर येतं मुख्य सर्कलला अश्वारुढ असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण पाहिजे आणि या ठिकाणी हे सर्व काम नगर परिषद नगरपंचायतीचे नगर विकास खात्याच्या अंतर्गत येतात नगर विकास खात्याचा मंत्री कोण आहे भाचाला मी सांगतो नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे आहे त्यामुळे हा एकनाथ शिंदे नगर विकास खात्याच्या माध्यमातून ही सगळी कामं पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वचन आपल्याला देतो आणि या ठिकाणी काय आलं आहे चाऱ्याची गंभीर समस्या निर्माण झाली त्यावेळेस शंभर टन उसाचा चारा कुठून दिला शेतकरी सेनेचा आपला रवींद्र मोरे यांनी दिला अशी समाजसेवा करतायत असे काम करणारे लोक आहे आरोग्य सेवा सुरू आहे सगळीकडे वैद्यकीय सेवा आपण देतोय मला अभिमान आहे हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री सहायता निधीतून साडे चारशे कोटी रुपये ऐंशी हजार रुग्णांना देणारा हा तुमचा लाडका भाऊ आहे याचा अभिमान आहे कितीतरी लोकांचे जीव प्राण वाचले या ठिकाणी कितीतरी लोकांना त्याचा फायदा झाला माझ्या अगोदरच्या महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्षात तीन कोटी रुपयाचं वाटप झालं पण माझ्या काळात साडे चारशे कोटी रुपये वाटले हजारो लोकांचे प्राण वाचले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक परिवर्तनाची निवडणूक आहे ही निवडणूक तुमच्या या देवळाली प्रवराच्या विकासाचा फैसला करणारी उद्याची निवडणूक आहे तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे पाच वर्ष आपल्याला वाया घालवायची नाहीत या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला बाबासाहेब मुसमाडे हाच आपला नगराध्यक्ष झाले पाहिजे यासाठी आपल्याला आप मतदान केलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत पूर्ण पॅनल आहे त्या पॅनलला मतदान केलं पाहिजे आणि परिवर्तनाची लाट या ठिकाणी आणली पाहिजे परिवर्तन म्हणजे काय परिवर्तन म्हणजे विकासाचं आपला विकासाचा अजेंडा आहे आपला खुर्चीचा अजेंडा नाही ज्यांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं त्या लोकांचे त्या लोकांच्या समस्या सोडवणं हे आपलं अजेंडा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मुख्यमंत्री झाला तरी अनेक लोकांची पोटदुखी अजून गेली नाही जळजळ मळमळ पोटदुखी अजून सुरू आहे का शेतकऱ्याच्या पोरानं मुख्यमंत्री होऊ नये अरे गरीब माणूस मुख्यमंत्री होतो तेव्हा गरीबाची दुःख जाणतो वेदना जाणतो शेतकऱ्याच्या वेदना जाणतो म्हणून हे पण तुम्ही पण शेतकरी आहे ना शेत आता शेतकऱ्या निवडून आल्यावर शेतकऱ्यांना विसरायचं नाही आपल्या लोकांनी निवडून दिल्यानंतर दिवस रात्र मी सांगितलंय हात दाखवान गाडी थांबवा तशी थांबली पाहिजे नाही तर काळा बंद गाडी काज बंद करून गाडी पुढे जाता कामाने नाहीतर गाडीचं ब्रेक आणि म्हणून मी सर्वसामान्य लोक हो। आपण आहोत आणि आपलं केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस आहे सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये ज्या पद्धतीने आपुलकीची भावना मला आठवत आहे मी मागच्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीत महाराष्ट्रात फिरलो माझ्या लाडक्या बहिणी दहा दहा वाजेपर्यंत थांबायच्या एकदा सांगली विटा नगर परिषदेमध्ये गेलो पावणे दहा वाजता मी रात्री पोचलो मला वाटलं सगळे कोणी नसतील पण अगदी शेवटच्या टोकापर्यंत लाडक्या बहिणी थंडीमध्ये बसल्या होत्या लाडक्या भावाची वाट पाहत याचा मला अभिमान आहे याचा मला आनंद आहे आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जी काय ओळख मला मिळालेली आहे ही सगळ्यात मोठी ओळख आहे आणि म्हणून मला प्रॉपर्टी किती आहे संपत्ती किती आहे यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे आपल्याला पाहायचं आहे हे आपल्याला कमवायचं आहे आप आणि म्हणून मी आपल्याला मुद्दा विनंती करायला आलोय की काही लोक का मला विचारतात अरे तुम्ही झोपता करी मी सांगतो आम्ही झोपा काढणारे नाही विरोधकांच्या झोपा उडवणारे लोक आहोत आणि दिवसभर रात्र काम करणारे लोक का आहोत आणि म्हणून मी नेहमीच सांगतो तुम्हाला सांगतो काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए राजनीति तो हर कोई कर लेता है राजनीति तो, तो हर कोई कर लेता है के लिए ना इत के वर्ष पन काम करो इस काम ऐसा करो कि मिसाल बन जाए मिसाल बन जाए तुमसे नाव कायम रहा पाजे तुम्हारे टीम च नाव कायम रह पाइजे आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की अरे काय काय आणून देताय तुम्ही हा प्रशांत मुसमाडे यांनी एका महिन्यात हे पॅनल उभं केलं त्यांचाही झेंडा फडकला पाहिजे त्यां चांगला माणूस आहे म्हणजे एवढी तयारी लगे पट्टीचा पट्टीचा कलाकार आहे आपला आणि बरोबर या पैलवान आपला बरोबर चितपट करतील विरोधकांना केल्याशिवाय राहणार नाही तुमच्या एवढ्या ताकदीवर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात हेच मुळात उद्याच्या यशाचं गमक आहे उद्याच्या यशाचं हे चित्र आहे हे मी या ठिकाणी विश्वासाने सांगतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो बाबासाहेब मुसमाडे नगराध्यक्ष झाल्यानंतर महामानवांच्या कुठल्याही फोटो तसबिऱ्या बाबासाहेबांचा फोटो कोणी काढला का बाबासाहेबांचा आणि म्हणून बिलकुल बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्यांना घरी बसवण्याची संधी तुमच्या हातात आली आहे ज्या ज्या घटना दिली बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांचा सन्मान महाराष्ट्रात नाही होणार तर कुठं होणार जगभरात होतोय छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि म्हणून या दैवताचा अपमान कोणी सहन करणार नाही आणि म्हणून अशा सर्व लोकांना घरी बसवण्याची संधी तुमच्या हातात आलेली आहे दादागिरी करणाऱ्यांना घरी बसवायची संधी आलेली आहे विकासाची संधी आपल्याकडे धावून आलेली आहे आणि म्हणून आपण अगदी न चुकता उद्या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबवून आपले बाबासाहेब मुसमाडे आणि त्यांचे सर्व लोक या ठिकाणी किंवा उद्या मतदान करा एवढे सगळे लोक उतरून मतदान केलं आपल्या सर्व नातेवाईकांना पै पाहुण्यांना सांगितलं सगळ्या सोयऱ्यांना सांगितलं आपल्या ओळखी पाळकीच्या लोकांना सांगितलं तर मला वाटतं विरोधकांचा डब्बा गुल झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला एवढंच सांगेन की वीस डिसेंबर म्हणजे उद्याच आहे ना आज आजचा दिवस आहे आणि म्हणून इतके दिवस मेहनत केली तुमची निवडणूक पुढे गेली होती ना आणि त्यामुळे तुमचा लीड पण वाढल्याशिवाय राहणार नाही लीड वाढेल चांगल्या मताने आपण निवडून याल वीस डिसेंबरला शिवसेनेचा हा बांध निघेल सुसाट वीस डिसेंबरला शिवसेनेचा हा बांध निघेल सुसाट आणि विरोधक होतील भुईसपाट धन्यवाद जय हिंद जय महाराज अगदी मी मनापासून धन्यवाद या निमित्तानं व्यक्त करत आहोत मित्रांनो जिसके मन में भाव सच्चा होता है